श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे रविवार आणि सोळा फेब्रुवारी या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. एका महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर दोनही चतुर्थी ही एक संकष्टी चतुर्थी म्हणून आणि एक विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दोनही चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे ज्ञानाची, विद्येची, बुद्धीची आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखली जाणारी देवता आहे. गणपती बाप्पा ही सर्व देवी देवतांमध्ये हुशार आणि बुद्धिमान समजली जाते. त्यामुळेच गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय म्हटलं जातं. गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य किंवा कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळेच गणपती बाप्पांची स पूजा करूनच त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचणी निर्माण होणार नाही. त्यामुळे गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय असं म्हणलं जातं. तर पहा, आज उद्याच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. गणपती बाप्पांजवळ आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. या संकष्टी चतुर्थीला जर गणपती बाप्पांजवळ आपण ही एक वस्तू ठेवली तर आपल्या घरातील सर्व दोष अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मुलांची प्रगती होईल, घराची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, क्लेश यासारख्या गोष्टी घडत असतील, घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये येणारा पैसा हा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि खूप कष्ट मेहनत करत आहात, परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही, ही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होतात, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होते आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना त्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे.
त्याचबरोबर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना या दिवशी अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकता. अभिषेक घालताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू त्यांच्या पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहे. गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही या दिवशी लाडूचा, मोदकाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे, मंदिरामध्ये जाऊन करण्याची गरज नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांगलं लिंबू लागणार आहे. चांगलं पिवळसर लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. हे लिंबू स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्व लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. उपाय करण्यापूर्वी देवघरातील दिवा तुम्हाला अगोदर प्रज्वलित करायचा आहे. आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. त्या लाल पेनाने त्या लिंबावरती तुमची तुम्हाला इच्छा लिहायची आहे. तुमच्या जीवनात काही संकट अडचणी असतील त्या तुम्हाला त्यावरती लिहायच्या आहे. तुमची एखादी इच्छा आहे ती तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहे. नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती असे शॉर्टकटमध्ये तुम्हाला त्यावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तुमच्यावर एखादं कर्ज असेल ते कर्ज दूर होण्यासाठी असं तुम्हाला लिहायचं आहे. तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल तर शत्रू त्रास दूर होण्यासाठी असं तुम्हाला त्या लिंबावरती अगदी कमी शब्दामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा. गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. हे लिंबू तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल ती तिच्या मागे तुम्हाला ठेवायचं आहे. लिंबू ठेवल्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे हुशार आणि समृद्धी देणारी देवता आहे. अगदी हुशार देवता म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून, व्रत करून आणि त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे लिंबू तुम्ही गणपती बाप्पांच्या मागे ठेवल्यानंतर दिवसभर रात्रभर तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि ते लिंबू तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. ते लिंबू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्यामध्ये जायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये ते लिंबू तुम्हाला विसर्जित करायचं आहे. विसर्जित करत असताना देखील तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे त्याच्यावर लिहिलेली ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ते लिंबू विसर्जित करायचं आहे.
अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा ते खूप अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावरती तुम्हाला जे रक्षासूत्र आहे म्हणजेच लाल पिवळा मौली म्हणजेच कलाव्याचा जो धागा आहे तर तो गुंडाळायचा आहे. त्यावरती एकवीस दुर्वा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि असा हा नारळ एकवीस दुर्वा मुलांच्या हातून तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. जर मुलं छोटी असतील किंवा बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय करायचा. उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आपल्या मुलांची उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांची बुद्धी तल्लख होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे हा उपाय आपल्या मुलांसाठी करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.